नमस्कार मित्रांनो, मनुष्य हा मानवजातीचा आहे तरी विचारतात तुम्ही कोणत्या जातीचे आहे. मनुष्य मनुष्याला दिसत नाही. आपल्या तब्येतीवर प्रेम करा, नाहीतर तुम्ही कोणावर प्रेम करण्याच्या लायक राहणार नाही. दिवस अपूर्ण वाटतो, स्वप्न अपूर्ण वाटतात. तुझ्याशिवाय तुझं स्वप्न अपूर्ण वाटतं. तुझ्या प्रेमाचं रक्षण या प्रकारे केलं. जेव्हा कोणी प्रेमाने पाहिलं तर मी नजर झुकवली. डोळ्यातून पाणी आलं तर येऊ द्या, बहुतेक एखादी जुनी आठवण पाघळली असेल. कधी कधी एखाद्याबरोबर असं नातं बनतं की प्रत्येक गोष्ट करण्याअगोदर त्याचीच आठवण येते. जेव्हा आपलं दिमाग तणावमुक्त होतं तेव्हा प्रत्येक गोष्ट सुंदर वाटते. इथं कोणी त्याचं स्वप्न पूर्ण करायला नाही, पण इथं प्रत्येक जण आणि अस्तित्व बनवत आहे. घडलेल्या गोष्टी परत काढू नका. तू राहू दे, आता परत येऊ नको. स्त्रीची नजर पुरुषांच्या या दोन गोष्टीवर असते. एक म्हणजे त्याचं नियत, त्याचे चरित्र आणि दुसरं म्हणजे त्याची नजर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.